Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील कार्यसम्राट आमदार तथा सिद्धिविनायक मंदिर न्यासाचे अध्यक्ष मान्य श्री सदा सरवणकर, कार्यतत्पर नगरसेवक समाधान सरवणकर, महिला महिला विभाग प्रमुख प्रिया सरवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना क्रमांक एकशे चौऱ्याण्णव तर्फे शाखा प्रमुख संतोष तेलवणे, शाखा समन्वयक सुभाष उर्फ बाबू ठाकूर, महिला शाखा प्रमुख मंदा भाटकर, शाखा संघटक संदेश बेर्डे यांच्या आयोजनाखाली दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडी सोहळ्यामध्ये विधानसभा प्रमुख कुणाल वाडेकर, भाई परब, विधानसभा समन्वयक, विधानसभा संघटक गणेश कदम, शिवसेना महाराष्ट्र एस टी कामगार सेना उपाध्यक्ष श्रेयस पाडावे आदी मान्यवरांची भेट होती. सदर दहीहंडी सोहळा पार पाडण्यासाठी शिवसेना एकशे चौऱ्याण्णवचे शाखा प्रमुख संतोष तेलवणे, शाखा समन्वयक सुभाष बाबू ठाकूर, महिला शाखा प्रमुख मंदा भाटकर, उपविभाग प्रमुख अश्विनी कुलकर्णी, महिला शाखा समन्वयक रोहिणी भाकरे, महिला शाखा संघटक जान्हवी कुंभार, सह संघटक अंजली सौदालकर, संतोष खंदारे, उपशाखा प्रमुख दिलीप चव्हाण, उपसमन्वयक दिलीप परमार, उपशाखा प्रमुख सुरेश जकाणे, उपशाखा प्रमुख संजय तोडणकर, गटप्रमुख अशोक कापसे, गटप्रमुख आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. aapla maharashtra twenty four news चॅनलसाठी सुनील ठाकूर, मुंबई.
अ, जवळजवळ अडी जवळजवळ अडीचशे गोविंदे आतापर्यंत इथे आलेले आहेत आणि त- आम्हाला वाटते आज आम्हाला बारा वाजतील. आणि आजची जी हंडी आहे ती अगदी अ, आनंदात आणि उत्साहात साजरी केली जात आहे. ती अ, आमच्या शाखा क्रमांक एकशे चौऱ्याण्णव सर्व आमदार सदा सरवणकर यांच्या मार्गदर्शनाने आणि समाधान सरवणकर यांच्या मार्गदर्शनाने. आणि या अ, हंडीचं वैशिष्ट्य म्हणजे आपली जी हंडी आता वर बांधलेली आहे ती तुम्ही बघा, त्याचा फोटो काढा की आपण अ, सध्या महाराष्ट्रामध्ये अ, भरपूर मोठ्या प्रमाणात माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू आहे. या योजनेवर आधारितच आम्ही त्याचं वरती अ, सुशोभीकरण केलेलं आहे. आणि आता मला वाटते आ- अडीचशेच्या वर गोविंदे गेले आहेत. आमचा मला वाटते तीनशे साडेतीनशेच्या पार आकडा जाणार एवढा नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.